नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, पुढच्या महिन्यात सोयाबीन काढणीचा हंगाम सुरू होईल. सध्या जर का आपण अ, सोयाबीन बाजाराची स्थिती जर का पाहिली तर राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये, मग त्यामध्ये लातूर असेल, जालना असेल, मेहकर बाजार समिती असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयाच्या दरम्यान चांगल्या मालाला भाव मिळताना त्या ठिकाणी दिसतोय. सोबतच जर का आपण पाहिलं तर सरासरी बाजारसुद्धा त्या ठिकाणी चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान मिळताना दिसतोय. यासोबतच प्रक्रिया प्लांट्स जर का आपण पाहिले तर चार हजार नऊशे ते पाच हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान प्रक्रिया प्लांट्समध्ये सुद्धा अ, सोयाबीनला भाव मिळताना दिसतोय. सध्या जर का आपण पाहिलं तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे काय सोयाबीन आहे ते शेंग अवस्थेमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारातील साठा, सोयाबीन उत्पादनामधली घट आणि सोयाबीन वापरात वाढ झाल्याने ह्या वर्षी सोयाबीनला दर हे त्या ठिकाणी नक्की मिळणार. म्हणून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून या हंगामामध्ये नेमके बाजारभाव काय असू शकतात अशी विचारणा त्या ठिकाणी केली जाते आणि या संदर्भात एक नवीन अपडेट त्या ठिकाणी आपल्याकडे आलेला आहे आणि याच अपडेटच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की सोयाबीनला नेमके किती रुपये त्या ठिकाणी दर मिळणार आहेत. तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे जे काही बाजारभाव आहे ते सोया तेल आणि सोयाबीनच्या बाजारभावावरती त्या ठिकाणी ठरत असतात. आता सोयाबीन तेल आणि सोयाबीनच्या भावामध्ये त्या ठिकाणी सुधारणा झाली, सोबतच कमी पेरणीमुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळाला आहे. सध्या प्रक्रिया प्लांट्समध्ये जर का आपण सोयाबीनचे बाजारभाव जर पाहिले तर चार हजार नऊशे रुपये ते पाच हजार पन्नास रुपयापर्यंत पोहोचले. तर बाजार समित्यांमध्ये सुद्धा हे जे काय भाव आहे ते चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयाच्या दरम्यान असताना असताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता यू एस डी एच्या अंदाजानुसार यंदा अमेरिकेतील सोयाबीन पेरणी क्षेत्र गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे बासष्ट लाख एकरनी कमी आहे. यासोबतच जुलैच्या तुलनेमध्ये ऑगस्टमधील अंदाजात पंचवीस लाख एकरांची कपात झालेली आहे आणि यंदा उत्पादनात जवळपास दोन टक्क्यांची घट त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तर वापर हा चार पॉईंट पाच टक्क्यांनी त्या ठिकाणी वाढणार आहे असा अंदाज त्या ठिकाणी सोयाबीन बाजारभाव अभ्यासकांनी वर्तवलेला आहे. बघा, या घटत्या उत्पादन आणि साठ्याच्या पार्श्वभूमीवरती अमेरिकेच्या बाजारात अ, सोयाबीनच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. नऊ पॉईंट शहाण्णव डॉलर प्रति बुशेल दरावरून त्या ठिकाणी दहा पॉईंट एक्केचाळीस डॉलरवर त्या ठिकाणी पोहोचला आहे आणि सोयाबीनच्या किमतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी सुधारणा दिसून आली आहे. यू एस डी एच्या या अहवालामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा मोठी चढ उतार त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. आता याचाच परिणाम कुठं झाला आहे की भारताच्या बाजारपेठेवरती झाला आहे. आता भारताच्या बाजारपेठेवरती आपण जर का नजर जर टाकली तर सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाने, म्हणजे ज्याला की आपण सोपा असं म्हणतो, यांनी देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाला आहे. मागील वर्षी हा जो काही साठा होता हा जवळपास नऊ लाख टन इतका होता, तर यंदा तो फक्त तीन पॉईंट पाच लाख टनावरती स्थिरावणार आहे अशी शक्यता सोपानं वर्तवलेली आहे. म्हणजे देशांतर्गत जो काही साठा आहे तो जवळपास चाळीस टक्क्यांनी कमी झाला आहे आणि यामुळे नव्या हंगामातील उत्पन्न किती होते याच याच्याकडं त्या ठिकाणी व्यापारी आणि उद्योग प्रक्रिया ज्या काय आहे यांचं त्या ठिकाणी लक्ष लागले आहे. आता भाववाढीसाठी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट झाली ती म्हणजे यावर्षी सोयाबीनची पेरणीसुद्धा त्या ठिकाणी घटलेली आहे.
आता सरकारी आकडेवारीनुसार आतापर्यंत पेरणी जी काय आहे ती पाच टक्क्यांनी कमी झाली आहे. मात्र व्यापारी आणि त्या ठिकाणी उद्योग क्षेत्राचा ज्यांना अंदाज आहे त्यांच्या मते त्या ठिकाणी दहा ते बारा टक्क्यांनी पेरणी यावर्षी त्या ठिकाणी घटली आहे. आता या याच्या पाठीमागचं प्रमुख जे काही कारण आहे ते म्हणजे गेल्या दोन हंगामामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये आलेली त्या ठिकाणी घसरण आणि यंदासुद्धा शेतकऱ्यांना हमीभाव मिळालेला नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पेरणीपासून लांब रा लांबच राहणं त्या ठिकाणी आता पसंत केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो,
अमेरिकेच्या कृषी विभागाने नुकताच एक अहवाल त्या ठिकाणी प्रसिद्ध केला आहे आणि या अहवालानुसार अमेरिकेत सोयाबीनची पेरणी, उत्पादन आणि शिल्लक साठा यामध्ये त्या ठिकाणी घट होणार असल्याचं स्पष्ट दिसत आहे. बघा, आता या अहवालाचा थेट परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारावर त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. म्हणूनच कालपासून सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल चार पॉईंट पाच टक्क्यांची वाढ झालेली आहे आणि याचा परिणाम थेट भारतीय बाजारावरती सुद्धा दिसून आलेला आहे. भारतातही सोयाबीनचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी असल्यानं सोयाबीनच्या दराला हा चांगलाच आधार त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा, आणि हा आता आधार मिळाल्यामुळे गेल्या चार ते पाच दिवसापासून आपण जर का सोयाबीनचे दर जर पाहिले असतील तर क्विंटल पाठीमागं पाचशे ते सहाशे रुपयांची वाढ महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी दिसून येते. आणि ही परिस्थिती जर अशी जर राहिली तर येत्या या हंगामामध्ये त्या ठिकाणी सोयाबीनला चांगले दर त्या ठिकाणी मिळतील यात काहीच शंका नाही. तर तुमच्याकडे जर अजूनही सोयाबीनचा साठा जर का असेल, तुमच्याकडे सोयाबीन साठवलं जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसमवेत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओ एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.